आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी विश्वजीत, न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. वर्ल्ड चॅम्पियनशिप ऑफ लिजंड स्पर्धेच्या दुसऱ्या पर्वात इंडिया चॅम्पियन संघाचा पहिला सामना रद्द करण्यात आला आहे. आता भारताचा या स्पर्धेतील पुढील सामना दक्षिण आफ्रिकेविरुद्ध होणार आहे. या स्पर्धेत माजी ऑलराऊंडर युवराज सिंग याच्याकडे भारतीय संघाच्या नेतृत्वाची धुरा आहे, तर मिस्टर थ्री सिक्स्टी म्हणून प्रसिद्ध असलेला एबी डिव्हिलियर्स याच्याकडे दक्षिण आफ्रिका चॅम्पियन संघाचं कर्णधारपद आहे. अर्शदीप सिंग आणि आकाशदीप या मुख्य गोलंदाजांना झालेली दुखापत आणि पाठोपाठ अष्टपैलू खेळाडू नितीश कुमारचं मालिकेतून बाहेर होणं यामुळं भारतीय संघासाठी ही कसोटी मालिका अधिकच आव्हानात्मक झाली आहे. गोलंदाजांची दुखापत पाहता संघ प्रशासनानं चोवीस वर्षीय हरियाणाचा गोलंदाज अंशुल कंबोजचा भारतीय संघात समावेश केला. I C C अर्थात आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप स्पर्धेबाबत मोठी घोषणा केली आहे. या स्पर्धेच्या आगामी तीन साखळीतील अंतिम सामन्यांचं ठिकाण जाहीर करण्यात आलं. I C सीची सिंगापूरमध्ये बैठक पार पडली. या बैठकीत याबाबत निर्णय झाला. त्यानुसार एकाच देशात वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप स्पर्धेच्या तीन साखळीतील अंतिम सामने आयोजित केले जाणार आहेत. बांगलादेश क्रिकेट टीमनं विजयी झंझावात कायम राखत श्रीलंकेनंतर पाकिस्तानला पराभवाचं पाणी पाजत टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये विजय हॅट्रिक पूर्ण केली. बांगलादेशनं मायदेशात टी ट्वेंटी मालिकेतील सलामीच्या सामन्यात पाकिस्तानचा सात विकेट्सनं धुव्वा उडवला. पाकिस्ताननं बांगलादेशसमोर एकशे दहा धावांचं माफक आव्हान ठेवलं होतं. बांगलादेशनं हे आव्हान पंधरा पॉईंट तीन ओव्हरमध्ये तीन विकेट्सच्या मोबदल्यात एकशे बारा धावा करत पूर्ण केलं. या विजयासह बांगलादेशनं तीन सामन्यांच्या मालिकेत एक शून्य अशा फरकानं आघाडी घेतली. मेजर लीग सॉकरमध्ये झालेल्या हाय प्रोफाईल सामन्यात इंटर मियामीनं न्यू यॉर्क रेड बुल्सचा पाच एक असा धुव्वा उडवला. इंटर मियामीचा सुपरस्टार लिओनल मेस्सी या विजयाचा शिल्पकार ठरला. या सामन्यात मेस्सीनं दोन शानदार गोल केले, त्याचबरोबर दोन गोलसाठी सहकार्य केलं, तर टेलास्को सेगोव्हिया यानंही दोन गोल करत विजयामध्ये योगदान दिलं. इंडोनेशियात सुरू असलेल्या बॅडमिंटन आशिया ज्युनियर मिश्र सांघिक अजिंक्यपद स्पर्धेत भारतानं गट चरणातील विजयी घोडदौड सुरू ठेवताना हाँगकाँग चायनावर एकशे दहा शंभर असा विजय मिळवला आणि ड गटातून अव्वल स्थान पटकावलं. आता उपांत्यपूर्व फेरीत भारताची गाठ जपानशी पडणार आहे, तर गट अ मध्ये जपाननं थायलंडनंतर दुसऱ्या स्थानावर मजल मारली.
खारजिमखाना इथं खेळल्या गेलेल्या महाराष्ट्र राज्य टेबल टेनिस स्पर्धेत टी एस टी टी एचा खेळाडू रेगन अल्बुकर्क आणि संपदा भिवंडकर यांनी अनुक्रमे पुरुष आणि महिला एकेरी गटाचं विजेतेपद पटकावलं. महाराष्ट्र राज्य टेबल टेनिस संघटनेच्या संयुक्त विद्यमानं आयोजित स्पर्धेत पुरुष एकेरी गटाच्या अंतिम फेरीत अव्वल मानांकित अल्बुकर्कनं टी एस टी टी एचा बिगर मानांकित मंदार हर्डीकरवर चार शून्य असा सहज विजय मिळवला. तर महिला एकेरीच्या अंतिम लढतीत दुसऱ्या मानांकित संपदा भिवंडकरनं टी एस टी टी एच्याच खिया शहावर चार शून्य अशा फरकानं मात केली. पुढील वर्षी जानेवारीमध्ये पुणे ग्रँड चॅलेंज टूरच्या रूपानं देशात पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सायकल स्पर्धेचं आयोजन होत आहे. या स्पर्धेत यजमान या नात्यानं चाळीस भारतीय सायकलपटूंना संधी देण्यात येणार असून यात महाराष्ट्रातील दहा खेळाडूंचा समावेश असेल. महाराष्ट्रात प्रथमच होत असलेल्या या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व विभागांनी समन्वयानं आणि गतीनं तयारीला लागावं असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.